नमस्कार, जय शिवराय. Great Riyansh morning. आपण सर्वजण Riyansh प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या माध्यमातून हर घर आयुर्वेद हर घर रोजगार विषमुक्त भारत अभियानामध्ये काम करत आहोत. खरं तर Riyansh कंपनीने हे अमृत ज्यूस अतिशय सुंदर पद्धतीने तयार केलेलं आहे. 42 प्रकारचे युनियन फॉर्म्युलापासून हे अमृत ज्यूस तयार केलेलं आहे. यापासून शरीरातील पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत सर्व आजार या माध्यमातून बरे होतात. म्हणजे एखाद्याला ॲसिडिटी असेल, पित्त असेल, वात असेल, कफ असेल, अल्सर असेल, कॅन्सर असेल, पॅरालिसिस असेल, मूळव्याध असेल, किडनी स्टोन असेल, शुगर असेल, बीपी असेल, अशा सगळ्या आजारावरती हे प्रोडक्ट अतिशय उत्तम पद्धतीने काम करतं आणि प्रत्येकाचं आरोग्य हे निरोगी करतं. आपण नेहमी म्हणत असतो पाणी हे जीवन आहे, परंतु आजकालचं पाणी हे आपल्या मानवी जीवनासाठी घातक ठरत आहे. जेणेकरून आपण ज्या पिकांवरती रासायनिक फवारणी करतो ती फवारणी शेतामध्ये मुरते आणि ज्यावेळेस पाऊस होतो ते पाणी विहिरीत, नाल्यात, ओढ्यात ते जातं आणि त्याच्या माध्यमातून अनेकांना दुग्धर असे आजार निर्माण होतात. तर आपल्या Riyansh कंपनीने Riyansh Amrit alkaline ड्रॉपची निर्मिती केली आहे आणि हे पाणी आपल्यासाठी किती पोषक आहे त्याचा एक डेमो आपण आज पाहणार आहोत. खरं तर आपल्याकडं हे जे पाणी आहे हे पाणी आपण जे घरातलं पितो, फिल्टर असेल, बिसलेरी असेल, ते हे पाणी आहे. तर या पाण्यात आपण हे दोन ग्लास घेतलेले आहेत. तर या दोन्ही ग्लासामध्ये आपण हे पाणी टाकत आहोत. बघा, आपण दोन्ही पाणी सेम आहे, पाण्यात कुठलाही बदल नाही, आपण पाहू शकताय. हे आपण दोन्ही पाणी घेतलेलं आहे, एकच पाणी दोन ग्लासामध्ये घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपल्या घरात जो आपण वापरतो जिरा, हे बघा जिरा या हा आपण ह्या पाण्यात टाकलाय आणि तोच जिरा आपण ह्याही पाण्यात टाकतोय. बघा, हे दोन्ही जिरा आहेत, याच्यात जो जिऱ्याचा कलर आहे हा सेम तसाच राहिला आहे आणि ह्याही पाण्यात तसाच सेम कलर आहे. पण जो आपल्याकडं alkaline drop आहे तो आपण ह्या पाण्यात टाकत आहोत. आता बघा, हे पाणी आपण जे टाकलंय याच्यात जे जिरा टाकलंय हे आपलं घरगुती पाणी आहे वापराचं आणि हे पण आपलं घरगुतीच पाणी आहे, पण याच्यात आपण दोन alkaline drop याच्यात टाकत आहे. बघा, दोन alkaline drop टाकलेत आणि त्या पाण्याचं जिऱ्याचा कलर हळूहळू पिवळसर त्या पाण्यामध्ये निघायला लागलाय. म्हणजे हे जिवंत पाणी जे आपल्या शरीरासाठी अतिशय पोषक असतं ते पाणी तयार झाले आणि हे पाणी तेच आहे. बघा, दोन्ही पाण्याचा तुम्हाला कलर जाणवेल. हा थोडासा पिवळसर कलर याच्यात झालेला आहे आणि याच्यामध्ये जसं आहे तसंच पाणी आहे. किती हलवलं तरी त्या पाण्याचा कलर बदलत नाही. आणि ह्या पाण्याचा कलर बदलला म्हणजे आपण जे तेलकट वगैरे खातो ते तेलकट आपल्या आतड्यांमध्ये जाऊन मुरतं किंवा चिटकतं, ते पूर्णपणे क्लीन करण्याची जबाबदारी हे alkaline drop घेतं. आपण यासारखा दुसरा एक डेमो पाहू शकतो. आपल्याकडे घरगुती वापरायची हळद आहे, ती आपण ह्या साध्या पाण्यात टाकली, आपले जे घरगुती पाणी टाकतो त्याच्यात टाकली, त्याचा कलर बघा हा असा पिवळसर राहणार आहे. आणि जी आपली ओरिजिनल हळद असते त्याच्यापासून आपण कुंकू बनवतो, पण याच्यामध्ये जो कलर आहे तो पिवळाच आहे. आणि आपण याच्यात पण हळद टाकूया आणि यातमध्ये पाहूया कसा कलर होतोय. बघा, आता याच्यामध्ये तुम्हाला कळेल हा पूर्णपणे लालसर कलर झालेला आहे. म्हणजे या हळदीतलं कलर सुद्धा काढून दोन्ही पाहू शकता आपण. हे जसं आहे पिवळं ते पिवळंच राहिलं आहे आणि याच्यामध्ये एकदम लालसर कलर झालेला आहे. बघा, आपण पाहू शकतो हे पाणी किती जिवंत पाणी, म्हणजे हलकं पाणी याला म्हणतात आणि हे जड पाणी म्हणतात. असं हे हलकं पाणी आपण प्रत्येकाने शरीरासाठी पिलं पाहिजे, ते आपल्या शरीरासाठी पोषक आहे. आणि आपणास कोणताही आजार असले तर आपल्याला आपल्या आजारापासून मुक्तता हवी असेल तर आमच्याकडे हे Riyansh Amrit juice आपल्याला भेटून जाईल. त्यासाठी आम्हाला संपर्क करा. माझा मोबाईल नंबर आहे 9960535011. हर हर रियांश, घर घर रियांश.